नमस्कार शेतकरी मित्र, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे Agrishastraच्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स शेतकऱ्यांना कायम देत असतो. मित्र हो, आज आपला विषय असणार आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येत आहे की आंबिया बहार घेतेपूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांचे फळबाग ही व्यवस्थित फुटत नाही, कमी जास्त फुटते, एक समान फुटत नाही. या अडचणी बरेच शेतकरी फेस करते आहे. तर का येत आहे या अडचणी? तर याच्या मागचे थोडेसे काही रिझन काय आस्पेक्ट्स आहे हे आपल्याला समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्र हो पहा, आंबिया बहार घेतेपूर्वी जी आपल्याला पूर्वतयारी करायची असते त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असतो की आपल्या झाडांनी व्यवस्थित स्ट्रेस घेतला आहे का. स्ट्रेस हा विषय असा आहे मित्र हो की जेव्हा आपण फळबाग ताणावर टाकतो, स्ट्रेसवर टाकतो, तेव्हा नैसर्गिकरित्या झाड स्ट्रेस हार्मोन स्वतःमध्ये विकसित करतात. त्याच्यामध्ये इथिलीन, ॲब्सिसिक ॲसिड किंवा जॅस्मोनिक ॲसिड असे स्ट्रेस हार्मोन झाड स्वतः विकसित करते आणि सोबत आपल्याला त्याच्यामध्ये स्टोरेजसुद्धा करायचं असते. तर नेमकं स्टोरेजमध्ये आपल्याला काय करायचं असते, तर झाडाच्या फांदीमध्ये जी फळफांदी राहते त्याच्यामध्ये carbohydrates, phosphorus, potash, zinc, boron, ferrous, magnesium असे अन्नद्रव्य याचा साठा फळफांदीमध्ये डेव्हलप करायचा असते, विकसित करायचं असते. त्याच्या मदतीने झाड एक व्यवस्थित फूट काढते. तर ही तयारी आपल्याला झाडामध्ये करायची असते. याच्यासाठी आपल्याला बहार घ्यायचा आहे, तिथे फळफांदी व्यवस्थित विकसित करणं असते. तर त्याच्यासाठी आपल्याला करायचं काय असते, तर जी फळफांदी आहे ती आपली तरुण असली पाहिजे. म्हणजे साधारणतः 4 ते 6 महिन्याची जी फांदी राहते ती आपल्याला तिथे विकसित करणं असते. त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने हार्मोन्स तयार होतात आणि ती फांदी आपल्याला एक चांगली फुलधारणा आणि फळधारणा देण्यासाठी सक्षम राहते. करिता आपल्याला ती फळफांदी विकसित करणं असते. त्याच्यानंतर आपल्याला आंबिया बहार घेण्यासाठी वातावरणाची सुद्धा एक चांगली साथ गरजेची असते. त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ सूर्यप्रकाश, थंडीचं वातावरण, तसंच एक संध्याकाळचं टेम्परेचर साधारणतः 8 ते 14 डिग्री सेल्सिअस आणि दिवसाचं टेम्परेचर साधारणतः 20 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या आसपास, असं जेव्हा वातावरण सतत 15 दिवस राहते त्यावेळी झाड डॉर्मन्सीमध्ये जाते, म्हणजे सुप्त अवस्थेत जाते आणि झाड स्ट्रेसमध्ये जाऊन स्वतःमध्ये स्टोरेज करते, फूड्सचं स्टोरेज करते, कार्बोहायड्रेट्सची निर्मिती करते आणि झाड फुटीसाठी तयारी दाखवते.
मित्र हो, पहा, बऱ्याच शेतकऱ्यांची अडचण जात आहे की आम्ही सर्व करतो पण तरीही आमची बाग पाहिजे तशी फुटत नाही. तर मित्र हो, याच्यासाठी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की आपण ज्या ठिकाणी आपली फळबाग फुलवली आहे त्याचं आपण जमिनीचं सिलेक्शन कसं केलं आहे. तर पहा, याच्यामध्ये काय होते की बऱ्याच फार्मरनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या बागा या भारीच्या जमिनीमध्ये, म्हणजे जिथे 4 फुटापासून तर 8 फुटापर्यंत काळीची माती आहे, म्हणजे जास्त पाणी धरून ठेवणारी माती आहे, ओल पकडून ठेवणारी माती आहे, त्याच्यामध्ये झाडांची लागवड केलेली आहे आणि असे झाड मोठ्या वेळेपर्यंत झाडामध्ये ओल राहते, म्हणजे हे झाड सतत व्हेजिटेटिव्ह ग्रोथला पकडून राहते. त्याच्यामध्ये ऑक्झिन, सायटोकायनिन, जिब्रॅलिनसारखे हार्मोन कायम डेव्हलप होत राहतात. मग तिथे ताण येण्याची चान्सेस फार कमी होऊन जाते. मग अशा वेळी काय होते तर झाड कायम व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे जाते आणि तिथे फुलधारणा फार कमी होते. आपल्याला करायचं काय मित्र हो, तर आपल्याला जेव्हा आपण बहार पूर्वनियोजन करतो तेव्हा आपल्याला झाडामधील एक्सेस नायट्रोजनची लेवल कमी करून टाकायची आहे आणि फॉस्फेट आणि पोटॅशची लेवल तिथे वाढवायची आहे. ही टेक्निक आपल्याला समजली पाहिजे. तसंच आपल्याला झाडाची फिजिओलॉजी समजली पाहिजे की आपल्याला कुठल्या स्टेजमध्ये आता स्ट्रेस हार्मोन्स विकसित करायचे आहे आणि कुठल्या स्टेजमध्ये आपल्याला ग्रोथ हार्मोन विकसित करायचे आहे. तर मित्र सिंपल आहे, जेव्हा ताण देतेवेळी फक्त पाणी थांबवून होणार नाही, तर आपल्याला त्याच्यामध्ये स्ट्रेस हार्मोन कसे झाड विकसित करत आहे याचासुद्धा एक अंदाज आला पाहिजे. तर टीम Agrishastra सातत्याने आपल्याला हे प्लॅनिंग कायम देत राहते की कुठल्या स्टेजमध्ये स्टोरेज करायचा, कुठल्या स्टेजमध्ये स्ट्रेस हार्मोन वाढवायचा. आणि त्याच्यानंतरसुद्धा काही विषय असे असतात की जेव्हा साधारणतः 16 डिग्री सेल्सिअस ते 20 डिग्री सेल्सिअस हे वातावरण सातत्याने 10 दिवस राहते तेव्हा ॲब्सिसिक ॲसिड आणि सायटोकायनिन असे दोन्हीही हार्मोन्स एकामेकासोबत सुसंगत होऊन फुटीची तयारी तिथे निश्चित करतात. म्हणून वातावरणाचासुद्धा आपल्याला सपोर्ट लागेल, स्टोरेजसुद्धा आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यानंतर जे आवश्यक नियोजन आहे ते सुद्धा आपल्याला करावं लागेल. या गोष्टींचा जेव्हा आपण एक चांगला पाठपुरावा करतो तेव्हा फुटीची शक्यता ही दाट होऊन जाते. म्हणून मित्र हो, या वर्षीच्या आंबिया बहारासाठी काही सूचना मी तुम्हाला देऊ इच्छितो की आपल्या झाडावर रोगीट फांद्या ठेवू नका. कोवळ्या फांदींवर आपलं फळधारणा फुलधारणा होणार नाही, म्हणून आपल्याला फांदी पाहिजे आहे तरुण फांदी, जी आपण बोललो की 4 ते 6 महिन्याची फांदी पाहिजे आहे. त्यानंतर तिथे आपल्याला आवश्यक तो स्टोरेज पाहिजे आहे. त्याच्यानंतर आपल्याला निसर्गाचा सपोर्टसुद्धा पाहिजे आहे, म्हणजे स्वच्छ सूर्यप्रकाश, चांगली थंडी आणि पुरेसं स्टोरेज. ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागेल. ह्या गोष्टी केल्यानंतर आपली फुलधारणा ही शाश्वत होऊन जाईल, पक्की होऊन जाईल आणि बाकी नियोजन Agrishastra आपल्याला देतच आहे. तर मित्र हो, कनेक्ट राहा टीम Agrishastraसोबत आणि शाश्वत शेती पद्धतीच्या संत्रा बागायतच्या सर्व व्हिडिओजसाठी आपण टीम Agrishastraला फॉलो करा आणि आपला फळबागचं नियोजन समजून घ्या. धन्यवाद.